अमरावती शहरात बॉम्बस्फोट करणार असा निनावी कॉल शुक्रवारी रात्री अमरावती शहर पोलीस नियंत्रण कक्षात धडकल्याने अमरावती शहरात रात्री पोलीस वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. अशात पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे यांनी तत्काळ सूत्रे हलविली. सर्व पोलीस स्टेशन पोलिसांना तत्काल अलर्ट करून शहरातील चौकात नाकाबंदी करून प्रत्येक वाहनाची तपासणी करण्यात आली. इकडे सायबर पोलीस त्या निनावी धमकी कॉलच्या लोकेशनच्या शोधात लागले. कॉलचे लोकेशन इंदोर येथे आढळून आल्याने अखेर इंदोर पोलिसांना माहिती देण्यात आली. इंदोर पोलिसांनी लगेच आरोपीचा शोध घेऊन रात्रीच त्याला ताब्यात घेतले. या दरम्यान शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण व त्यांचे पथक इंदोर येथे रवाना झाले. रविवारी सकाळी आरोपीला अमरावतीत आणण्यात आले. सोहेल पांडुरंग शेख, वय वर्ष तेहतीस, राहणार राडगाव असे धमकी देणाऱ्या आरोपीचे नाव आहे. सोहेल यांच्या विरुद्ध याआधी अशीच पोलिसांना अश्लील शिवीगाळ करून धमकी दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याने त्याच्या विरुद्ध नागपूर गेट पोलिसात गुन्हा दाखल होता. आरोपीला बॉम्बची धमकी का दिली हे विचारलं असता त्यावर आरोपी सोहेल शेख पोलिसांना उडवाउडीचे उत्तरे देत आहे. या प्रकरणावर शहर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी Mandal News ला ही अधिक माहिती दिली.
दिनांक अठ्ठावीस अकरा पंचवीसला रात्री साडेआठच्या सुमारास एका व्यक्तीने अमरावती शहर नियंत्रण कक्षाला फोन करून अमरावती शहरात बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी दिली होती. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने आमचे सर्व आयुक्तालयातील सर्व अधिकारी, आमची क्राईम ब्रँच, क्राईम युनिट, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे युनिट आणि इतर सर्व अधिकारी, अंमलदार, क्यू आर टी टीम्स, आमच्या बी डी एस टीम्स यांना आम्ही तात्काळ सतर्क केले. क्राईम ब्रँचच्या मदतीने आम्ही त्यांचा <clears throat> त्या व्यक्तीचा ठावठिकाणा शोधला आणि त्या ठावठिकाणा शोधून तो आरोपी इंदोर या ठिकाणी फोन करताना असल्याचं किंवा करणारा असल्याचं आमच्या लक्षात आलं. त्यामुळे एक पथक तात्काळ क्राईम ब्रँचचं त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेलं होतं आणि त्याचबरोबर शहरभरामध्ये सगळ्या ठिकाणी आम्ही एकदम अलर्ट मोडमध्ये पोलीस व्यवस्था संपूर्ण नेऊन सर्व जी काही महत्त्वाची व्हायटल इन्स्टॉलेशन आहेत, मॉल्स आहेत, गर्दीची ठिकाणं आहेत, बसस्थानकं आहेत, रेल्वे स्टेशन्स आहेत, मंदिरं आहेत आणि इतर धार्मिक स्थळं आहेत, या सर्वांच्या ठिकाणी आम्ही योग्य तो पोलीस बंदोबस्त लावलेला होता आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी बॉम्ब स्क्वॉड पथकाच्या कडून संपूर्ण घातपात विरोधी तपासणी करण्यात आलेली होती, नाकाबंदी लावण्यात आलेली होती आणि सर्वांना सतर्क करण्यात आलं होतं. दरम्यान आमच्या क्राईम ब्रँचच्या पी आय संदीप चव्हाण आणि त्यांच्या क्राईम युनिटच्या पथकाने आरोपीला इंदोरवरून ताब्यात घेतलं आणि आज पहाटे या ठिकाणी आणलेला आहे. तो इंदोर मध्य प्रदेश या ठिकाणाहून आमच्या ताब्यात मिळालेला आहे. त्याला आता फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याच्या मदतीने पुढील कारवाई कामी कोर्टामध्ये, माननीय कोर्टामध्ये पेश करण्यात येत आहे. याच्या अगोदरसुद्धा या आरोपीने अशीच एकदा धमकी दिलेली होती आणि त्याचबरोबर त्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे गंभीर गुन्हा घडवण्याचे किंवा शहरात कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचे व्हिडिओसुद्धा त्यांनी वेगवेगळ्या समाज माध्यमांवर टाकलेले आहेत आणि त्याच्यावर I T ॲक्टचासुद्धा गुन्हा दाखल आहे. याबाबत अधिक तपास करून पुढील कारवाई फ्रेझरपुरा पोलीस ठाणे करत आहे.